सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपा प्रसादाने पावन झालेल्या या नाशिक भागातील साधकांच्या अंतिम देहक्षेपण्यासाठी, परमेश्वराच्या दर्शनासाठी उपयुक्त असणारा हा ढोऱ्या डोंगर परिसर. हा ढोऱ्या डोंगर आहे नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी तालुक्यातील वैतरणा शहराजवळ, नाशिक वैतरणा रोडवरती या बाजूला नागोसली गाव आहे आणि त्या नागोसली गावापासून पायी चालत गाडी तिथे लावून तुम्ही पायी चालत येऊ शकता. साधारणपणे घोटीपासून एक 30-40 किलोमीटर असेल, त्याच्या आतही असेल, मला नेमकं माहिती नाही. नाशिकवरून घोटीला येणे आणि घोटीहून वैतरणा रोडने नागोसलीला येणे किंवा नाशिकहून वाडीवरे, वाडीवऱ्याहून तुम्ही नागोसली वैतरणा घोटी, घोटी सॉरी घोटी नाही, नागोसली ला येऊन वैतरणाच्या अलीकडे असणाऱ्या नागोसली गावापासून ढोऱ्या डोंगराला येऊ शकता. सोबतच तुम्ही घोटीवरून या बाजूला वाळवीर नावाचं गाव आहे, तिथूनही पायी येऊ शकता. तर या ठिकाणी परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत वैराग्यरत्न श्री सोनपेठकर बाबा जे आहेत त्यांच्या भेटीला आम्ही बुलढाणा आश्रमाचे संचालक परावर जाणते, अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष उभय रहाटी मान्य आधारो अधिकरण असणारे श्री गुरुवर्य लोणारकर मोठे बाबाजी आम्ही सर्व आलेलो आहेत. या ठिकाणी वरती ज्या ठिकाणी सर्वजण आपलं देह क्षेपायचे किंवा स्मरण करायचे अशी कपार आहे. त्या कपारीमध्ये आपला नामस्मरण करत करत परमेश्वर स्वामी श्री चक्रधरांचे एकांकीचा आचार करणारे साधक वृंद या ठिकाणी अंतिम श्वास घेऊन परमेश्वर दर्शनाला जात असत. हा जुन्या काळी हा जो भाग होता जरासा मोठा होता रुंदीच्या मानाने, परंतु आता हळूहळू हे दगड क्षीण होऊन वाट अरुंद होत चाललेली आहे. काही दिवसांनी कदाचित इकडे येणंही बंद होऊ शकेल. या परिसरात आपली ज्ञान साधना करत, तपाचरण करत आजूबाजूच्या गावांना दुपारच्या मध्यान्हकाळी भोजन, भिक्षा भोजन मागून आपलं जीवन व्यतीत करून सदैव नामस्मरण साधना करणं हाच या भागात येणाऱ्या, या भागात राहणाऱ्या साधक वृंदांचा मुख्य उद्देश आजही आणि अनेक काळापासून. अचल मुरारी बासांचाही संदर्भ या ठिकाणी आहे की त्यांनी या ठिकाणी तपाचरण केलं होतं. ही जी कपार आहे. इथे नामस्मरण साधना करणं, अर्थातच काळानुरूप हा जो डोंगर आहे याचा कडा हा समोर आलेला असेल, पण हळूहळू तो पाषाण क्षर होऊन झिरून गेलेला आहे आणि मग ही कपार जरा कमी झालेली आहे. तर या ठिकाणी अनेकांनी पावसाळ्यामध्ये बसल्यानंतर कपार एक खडकात असलेली गुहा समजू, पण गुहा म्हणजे खूप लांब किंवा गुहा प्रॉपर तयार केलेली असती, ही तयार नव्हती, तर आपोआप झालेली ही कपार होती. इथं परमेश्वराच्या नामस्मरणाची साधना करून आपला देह व्यतीत करणे, आपला देह क्षेपणे हाच मुख्य उद्देश होता. आणि इथे ऊन, वारा, पाऊस, थंडी, आत्ताही मी इथं उभा आहे, बाहेर इथे जर आलं तर जोराची हवा सुरू आहे, मात्र इथे जर बसलो अजिबात हवा लागत नाही, ऊन वारा थंडीपासून या ठिकाणी रक्षण होतं. तर अशी ही गुंफा, गुहा आणि साध्या सोप्या भाषेत कपार. कपार हा शब्दच योग्य आहे, पण समजण्यासाठी मी सांगितलं होतं. या कपारीमध्ये अनेकजण नामस्मरण साधना करून आपला देह व्यतीत करत असतात. या ठिकाणी असणारे परमपूज्य पटाधिष्ठित महंत वैराग्यरत्न वैराग्यमूर्ती श्री सोनपेठकर बाबा, त्यांनाही मी दाखवणार आहे. ते अनेक वर्षांपासून या ठिकाणी राहतात आणि त्यांची एक खासियत वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ 6 फूट त्यांची दाढी लांब झालेली आहे. 6 फूट दाढी लांब झाली आहे. एवढी काळापासून ते तपश्चर्या चालू आहे त्यांची, सुरू आहे. त्यांच्या भेटीला महाराष्ट्रातून नाही तर पूर्ण देशातून अनेक लोक लांबून येतात आणि येणं योग्यच आहे ना, कारण ते एवढं तपाचरण आहे आणि ते आपल्या आता तब्येत थोडीफार वयोमानाने बिघडत राहते, त्यांना पलंगावून आता उठता येत नाही. इथे जवळच असणाऱ्या वाळवीर गावातील सद्भक्त सीताबाई या त्यांची सेवा करतायत. इथं जरासं उतरायला अवघड आहे, जरा सांभाळून लक्ष देऊन शांततेनं उतरावं लागतं. हे आत्ता जे उतरलो ते ठिकाण हे आहे. तर हे बघा ना किती दाट, आणि हे सगळे आंबे आहेत बरं का, बऱ्याच बहुतांश वेळा ही सगळी आंब्याची झाडं म्हणजे आंब्याची बनचे बन आहे. खोपडीला जी स्वामींची लीळा आहे की बाईसा म्हणतात देवा कसं समोर आंब्याचं बन दिसते, अर्थात ती एरंड बन राहतं, हे मात्र खरंच आंब्याचं बन आहे. आणि जर आपण उन्हाळ्यात आलो म्हणजे मेच्या दरम्यान इथं खूप आंबे लागलेले असतात, गावरान आणि मालकी हक्क आपलाच, जो खाईल त्याचा मालकी हक्क.
त्यामुळे खूप आंब्याची झाडं आहे, आंब्याची बनं आहेत. मी आता ही जी झोपडी समोर दिसते ही श्री सोनपेठकर बाबांची झोपडी आहे. सोनपेठकर ही पाथरीकर, महंत श्री पाथरीकर जे आपल्या गोपाल आश्रम बुलढाण्यात असतात त्या त्या बाबांची शिष्यगादी आहे. आता याच्यातले नवे बाबा हे अमरावतीला असतात आणि हे बाबा जुन्या काळी म्हणजे साधारणपणे 20 एक वर्षापूर्वी इंदला अमरावती जिल्ह्यातल्या या तीर्थस्थानाच्या जवळ होते. हे आमच्यासमोर जे मला दिसत आहेत आपल्याला, हे आमचे मार्गाचे आधारस्तंभ महंत श्री सोनाळकर बाबा. ही झोपडी.
आधी दंडवत कर चल. आदित्य.
नाही, आदित्य नाही, छोट आदित्य आहे का?
हा तोच आहे. आदित्य आर्यन इकडे.
हा, उभं राहा बाबा बोलवतात. उभं राहा ना बाबा.
बाबांची 6 फूट दाढी आहे.
बटाटा आहे बाबा. दुसरं काय?
या आपल्या इथल्या बाबांची सेवा करणारे सीतामाई खूप देवाची सेवा करण्यासारखी बाबांची सेवा करतात. दिवस रात्र दिवसभर इकडे राहतात, रात्री संध्याकाळी घरी जातात. याही त्यांच्या मुलगी, हां, रोहिणीताई सुपुत्र आणि हे सुपुत्र त्यांचे कृष्णाभाऊ.
रोहिणी.
हे सद्भक्त घोटीहून भेटायला आलेले आहेत.
दाढी दिसत नाही बाबा.
ही बाबांची दाढी,
ओळख नाही.
ही बाबांची जवळजवळ 6 फूट दाढी. मग किती जास्त आहे का? अच्छा, 7 फूट, 7 फूट दाढी.
7.
विचारलं नाही पण आता.
तर अशा रीतीने या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे आमच्या आश्रमाचे आधारस्तंभ, सर्व कामं करणारे, बाबांच्या सदैव सेवेत तत्पर असणारे मोहनदादा लोणारकर.